माझं नाव सुनील तुकाराम गुडे, मी राहणार कव्वा, तालुका जिल्हा लातूर. रजिस्ट्री ऑफिस सह जिल्हा निबंधक वर्ग व सह जिल्हा निबंधक कार्यालय लातूर यांना वारंवार अर्ज दिलेले आहेत व पुरावे दिलेले आहेत व तसेच मान्य नोंदणी उपनिरीक्षक व मुद्रक उपनियंत्रक लातूर विभाग यांना बनावट कागदपत्राच्या आधारे खरेदी दस्त करून अकृषी किंवा कुठलीही गुंठेवारी प्रमाणपत्र नसताना शेत जमीन असताना 1.5 गुंठा म्हणून ह्यांनी रजिस्ट्री करून दिलेले आहेत व त्यांच्याकडून मोबदला घेऊन पैसे घेऊन अशा प्रकारे ज्याला कुठलीही कायद्याची मान्यता नाही अशा प्रकारे रजिस्ट्री केलेली आहे. तसेच त्यांनी 10/1/2024ला मला पत्र दिले की बाबा तुम्ही पुरावे सादर करा. मी त्यांना पुरावे सादर केले की त्यांच्याच ऑफिसनी अहवाल 3/12/2023 रोजी तयार केलेला आहे. सह दुय्यम निबंधक वर्ग 2 लातूर क्रमांक 1 यांचे कार्यालय यांनी अहवाल दाखल केलेला आहे. अहवाल दाखल करणारे एन एन डांगे प्रभारी सह दुय्यम निबंधक वर्ग लातूर हे आहेत. त्यांनी सह जिल्हा निबंधक वर्ग यांना 7/12/2023 रोजी अहवाल दाखल केलेला आहे. त्याच्यानंतर मी 15/1/2024 रोजी अहवाल दाखल केलेला आहे. नोंदणीकृत दस्ताची पडताळणी केली असता दस्ताधीन मिळकतीत अकृषी किंवा गुंठेवारी प्रमाणपत्र दस्तासोबत जोडलेले दिसून येत नाही असा अहवाल दिलेला आहे. व त्याचबरोबर शासनाच्या अधिसूचना पूर्व लातूर जिल्ह्याकरता किमान पायाभूत क्षेत्र जिरायत 80 आर आणि बागायत क्षेत्र 20 आर असे असले तरच रजिस्ट्री करता येते. पण मुचकुटे याने पैसे खाऊन खाऊन 1.5 गुंठा शेत जमीन म्हणून याची घर म्हणून रजिस्ट्री करून दिली. त्याचे सर्व पुरावे सादर करूनही मान्य नोंदणी उपनिरीक्षक व मुद्रांक उपनियंत्रक लातूर हे कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत. तसेच सहजिल्हा निबंधक वर्ग तथा मुद्रांक जिल्हाधिकारी हे कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे माझ्यावर 16/1/2024 पासून आमरण उपोषणाची वेळ आलेली आहे. ह्या प्रशासनाला म्हणण्याची अशी वेळ आलेली आहे की पुरावे जर देऊन ह्यांनी कारवाई करत नसतील तर ह्यांनी कुठल्या दबावाखाली करत आहेत का कुठल्या मलिदा घेऊन करत आहेत, कारवाई न करत आहेत, ही अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. आणि जिल्हा सह जिल्हा निबंधक यांनी हे पत्र दिलेलं असताना, पुरावे सादर केलेले असताना यांच्याकडून कुठलीही कारवाई होत नाही. म्हणून आज एक पत्र दिलेलं आहे की बाबा हे दस्त कृषी किंवा गुंठेवारी प्रमाणपत्र नसताना रजिस्ट्री केली गेली, संबंधित अधिकारी व कर्मचारी एजंट यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करणे बाबत असे अर्ज दिलेले आहेत व अधिकारी यांना पाठीशी घालणाऱ्या संबंधित अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.